नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं कोबीचे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं कोबी किसून घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ, किसून घेतलेला बटाटा, किसून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद आणि इथं लसूण दळून घेतलेला आहे आपण, मीठ, बेसन पीठ. तर चला आता आपण रेसिपी करू. आता आपण कोबूमध्ये गव्हाचं पीठ ॲड करणार आहे, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, इथं किसून घेतलेला आपण बटाटाही त्यात ॲड करणार आहे. किसून घेतलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही आपण ॲड करणार आहोत. थोडीशी हळद ॲड करणार आहोत, लाल मिरची, चवीनुसार मीठ. आपण लसूण पेस्ट केली होती तर ती ॲड करू. छान असं आता आपण ते मळून घेऊ. इथं आपले पीठ मळून झालेले आहे. हे पीठ मळताना पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण इथे पराठे लाटून घेऊया. इथं आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण तव्यावर तेल लावू. छान असा पराठा आपण भाजून घेऊया. छान असा आपण तेल लावून घेतलेला आहे. आता आपण तो छान असा भाजूनही घेऊया. अशा प्रकारे आपले कोबीचे पराठे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.